तर जय श्रीराम भावांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार आणि आपले इंस्टाग्रामवरचे मिनी ब्लॉग तुम्ही पाहतच असणार. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून कळलं असतं ना आपण आजचा व्हिडिओ कशासाठी बनवलेला आहे. तर चला, टाइम वेस्ट न करता व्हिडिओकडे जाऊया. सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? दिवसातून जेवढ्या क्लिपा निघतात तेवढ्या काढून घ्यायच्या. आपला मिनी ब्लॉग 1 मिनिटाच्या पुढे गेला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एका 3-4 सेकंदाच्या किंवा 20-25 क्लिपा काढून घ्यायच्या. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का? आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर यायचं आहे, त्यानंतर कॅपकट ॲप खोलायचं आहे, त्यामध्ये जायचं आहे ना आपल्या ज्या ज्या क्लिप राहत्या का त्या ॲड करायच्या तुम्हाला मस्तपैकी अशी. मी क्लिप ॲड करतो तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करायचं आणि व्हिडिओला पण लाईक करून टाकायची. आता एका आपल्या क्लिप ॲड झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला मेन गोष्ट म्हणजे व्हॉइस ओव्हर करायची बरं. कॅपकट ॲपमध्ये तुम्हाला एक म्युझिकचं ऑप्शन दिसन, त्यानंतर तुम्हाला एक रेकॉर्डचं ऑप्शन दिसन, तुम्हाला मध्ये दिसू राहिलं ते व्हॉइस ओव्हर, ते निळ्या कलरचं ऑप्शन, त्याला क्लिक जर केलं ना तुम्हाला 3 सेकंद थांबायचं आहे फक्त. पहिली गोष्ट मेन काय माहिती आहे, तुम्हाला स्क्रिप्ट लिहून ठेवायची वहीवरती, तुम्हाला पुढं काय काय बोलायचं आणि कसं काय बोलणार ते. तर मला एका स्क्रिप्ट लिहायची गरज नाही आहे, कारण की मी पहिल्यांदा युट्यूबचे व्हिडिओ बनवत होतो ना, त्यामुळे मला बराचसा एक्सपिरियन्स आलेला आहे, त्यामुळे आता मला लिहायची गरज नाही पडत. मिनी ब्लॉग बनवायचा म्हणजे तुम्हाला एकदम आवाज क्लिअर आला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला एका मोकळं बोलायचं एकदम. आपण ज्या टायमाला व्हॉइस ओव्हर करत आहोत ना त्या टायमाला काय करायचं माहिती आहे तुम्हाला, सगळं संगच नाही बोलायचं. म्हणजे बोलायचं कसं नेमकं माहिती आहे का, समजा मी चाललो होतो पैठणला, बस एवढंच बोलायचं, स्टॉप करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला दुसरं बोलायचंय, म्हणजेच आता मी पैठणमधून चाललो होतो बस स्टँडकडे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी डायरेक्ट संगच बोललेलं नाहीये, थोडं थोडं बोललेलं आहे, त्यामुळे माझा आवाज इतका क्लिअर येत असतो. फक्त एक तुमच्या आवाजामध्ये दम पाहिजे, एकदम आवाज कडक आला पाहिजे, बस त्याचा विषय नाही. जर आपल्या या व्हिडिओला जर चांगला सपोर्ट जर मिळाला तर मी तुम्हाला चांगले चांगल्या गोष्टी शिकवत राहीन, जसे की युट्यूबचे थंबनेल, बॅनर वगैरे कसे बनवायचे. आणि का या चॅनलवर तुम्हाला मोठाले ब्लॉग पण पाहण्यास भेटते, आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.